आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची कार्यकर्ता बैठक वर्धमान भवन, वसमत येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष व माजी मंत्री आदरणीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेबांच्या उपस्थितीत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. बैठकीत सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवर सतत जागरूक राहणे, शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवणे, तसेच होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद आणि महानगरपालिका निवडणुकांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. कार्यकर्त्यांचे मत जाणून घेत सर्वांनी पक्षासाठी एकजुटीने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. संघटितपणे आपली नाळ जनतेशी जोडून त्यांच्या प्रश्नांवर काम करत राहण्याचा निर्धार पुन्हा दृढ करण्यात आला. मी एक सामान्य कार्यकर्त्या म्हणून तुमच्या प्रत्येक निवडणुकीत खंबीरपणे पाठीशी उभा आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, शहराध्यक्ष तसेच पक्षाच्या विविध आघाड्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही आम्ही सगळ्यांनी उद्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि नगरपालिकामध्ये झेंडा लावायचा आहे, गुलाल उधळायचा आहे, त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी तयारीला लागावं एवढी विनंती करतो. काही लोकांना भीती वाटते की बाबा मोठे मोठे माणसं दुसरे पक्ष बदलायले, कारण काय तुम्हालाही माहिती की काहीतरी आर्थिक रसद मिळेल या भरोशावरती ते चालले. ज्याने 20-20 वर्ष राष्ट्रवादीचे गुण गायले, 20-20 वर्ष त्यांनी काँग्रेसचे गुण गायले, काही शिवसेनेचे गुण गायले, तेव्हा त्यांना कळालं नाही आणि आता म्हातारं झाल्यावर कळाले की विकासासाठी भाजपमध्ये चाललो, विकासासाठी शिंदेकडे चाललो. तुम्हाला 20 वर्ष नाही कळालं आणि आता तुमच्या डोक्यात उजेड पडला. तुमच्या डोक्यात अंधार करण्याचं काम लोक नक्की करतील हा मला विश्वास आहे. आणि
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आमच्या राज्याचे नेते सन्माननीय नामदार जयप्रकाश दांडेगावकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज आमच्या पक्षाची बैठक घेण्यात आली. या पक्षामध्ये येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरची ही बैठक घेण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये ही निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि त्यामुळं या निवडणुकीला आम्ही सगळेजण त्यांना तन, मन आणि धन या सगळ्या गोष्टी लावून सामोरे जाणार आहोत आणि निश्चितपणानं या निवडणुकीमध्ये आम्हाला यश येईल आणि नामदार जयप्रकाश दांडेगावकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ही निवडणूक महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत आणि निश्चितपणानं ही निवडणूक लढवत असताना आम्हाला त्या निवडणुकीमध्ये विजय मिळेल आणि आमचा सर्व तिन्ही आमच्या महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार कसे या ठिकाणी निवडून येतील याच्याकरता आम्ही आमच्या सगळे पक्ष, सगळी आमची जी युती आहे, महाविकास आघाडी आहे, हे सगळेजण आम्ही प्रयत्न करून जास्तीत जास्त आमचे कसे उमेदवार निवडून येतील याच्याकरता आम्ही काम करणार आहोत.